sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg24taasला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg24taas सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
Kudal MIDC क्षेत्रालगतच्या नेरूर वाघचौडीवाडीतील ग्रामस्थ स्मशानभूमी आणि जोड रस्ता या मागणीसाठी मागील अनेक वर्षे संघर्ष करत आहेत. नेरूर वाघचौडी आणि गोंदियाळेवाडी भागातील सुमारे 1,500 लोकांसाठी हे गेले अनेक वर्षापासूनचे दुखणे आहे. त्यासाठी गेल्या काही वर्षात 20हून जास्त उपोषणे या मागणीसाठी त्यांनी केली, पण MIDC प्रशासनाकडून कोणतीच मागणी पूर्ण झाली नाही. त्यामुळे येत्या 26 जानेवारीला आर या पारची लढाई लढायचे त्यांनी ठरवले आहे. स्मशानभूमी आणि जोड रस्ता मिळाला नाही तर आमरण उपोषण आणि तरीही काही झाले नाही तर थेट मागितलेल्या भूखंडावरच आत्मदहनाचा इशारा प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांनी दिला आहे.
बघा, ह्या नेरूर रस्तो आणि ह्यो मालवणहून जाता, बरोबर टच होता MIDC. MIDCचो रस्तो इथून जाता, म्हणजे या मशानभूमीसाठी कडे जाणार रस्तो आहे. आम्ही कसे जातो ह्याकडून तुम्ही बघता. आमच्या आजोबांनी 95मध्ये पहिलं पत्र दिल्याने 95 पासून आमचा संघर्ष चालू असा. पण जेव्हा का MIDCने आमच्याकडनं जमिनी घेतल्या तेव्हा का त्यांनी काय सांगितलं, बॉर्डरला लागणारे सगळे रस्ते असत ते आपण बनवून देतो, म्हणजे ज्या मशानभूमीकडे म्हणा आपल्या ह्याच्यासाठी रस्त्यासाठी देतो म्हणून आणि अक्षरशः आमका फसवल्यानी. एखादो अधिकारी जो असा MIDC जाता, एक अधिकारी इकडे म्हणून ठेवलं कुडाळचे, त्या अधिकाऱ्यांनी सुद्धा आमका फसवल्यानी इतक्या वर्ष, किती 25 वर्षात एका जागेवर असल्यामुळे तो अधिकारी कायम त्यांका सांगता की थोडे दिवस आरडतले आणि बंद होतले. हीच त्याची हेच त्या गोष्टीवर आजपर्यंत त्या अधिकाऱ्यांच्या सांगण्यावर आमची मागणी मशानभूमीकडे जाणारे रस्ते आणि जोड रस्ते सगळे डांबरी करून करून हवेत, ह्याच्यासाठी आम्ही प्रयत्न करतो.
तुमची मागणी काय असा नेमकी आता? हा रस्ता कुठे जातो?
हा रस्ता MIDC वस्ती जाते, म्हणजे आमची गुराबिरा चरवण्यासाठी जे MIDC मोकळे प्लॉट असत तिकडे गुरां वगैरे तुम्ही बघू शकता, शेण बिन पडलेला कशी परिस्थिती असा. आणि एक जर समजा रात्री 12 वाजता कोणाचा नेवची झाली, परिस्थिती गंभीर असा, इथं पडले 2-3 जण पडले सुद्धा त्या परिस्थितीत, पण कोण त्याच्यावर लक्ष देणार नाही. MIDC आता आम्ही आरो मॅडम अंधेरीपासून CO पासून आम्ही पत्र दिली तरी पण आजपर्यंत कुठल्याही प्रकारची कारवाई करूक नाही. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे इथला आधी डिपार्टमेंट बरा नाही, ज्या कुडाळचा डिपार्टमेंट असा इकडनं काही आमका जे पत्र दिला तरी कधीच ते साधे ग्रामपंचायत सुद्धा ते उत्तर देत नाही. एवढी परिस्थिती ह्या अधिकाऱ्यामुळे झाली. एका अधिकाऱ्याक 20 ते 25 वर्ष एका जागेवर ठेवल्याने, कारण काय मातीचे डोंगरच्या डोंगर माती कोसळून टाकल्याने आज डोंगर सुद्धा दिसत नाही तिकडे, अशी परिस्थिती करून ठेवली. एखाद्या अधिकाऱ्यासाठी का एवढे हट्ट? सगळे राजकीय नेते सगळे काय म्हणतात एकच गोष्ट की रेवणकर असो, आता नाव घेऊचा लागला आमका त्यांका, रेवणकर सारख्या अधिकाऱ्याक ठेवून दिल्याने, कारण का तुम्ही तुमच्या सेवेसाठी ठेवलात का आमच्या सेवेसाठी ठेवलात, ह्या पण महत्वाच्या गोष्ट असा हे ना, एवढंच माका बोलायचं.
नमस्कार, मी श्याम बाळकृष्ण गावडे, नेरूर. आज जवळजवळ 10 ते 15 वर्ष MIDC जवळ आम्ही स्मशानभूमीसाठी जागा मागत आहोत.
आमची ही जुनी मशानभूमी इथे आहे. इथे यायला आम्हाला एवढा त्रास होतो की ह्या झाडाझुडपात आम्हाला इथे येऊन अंत्यविधी करावे लागतात. त्याच्यासाठी आम्ही MIDC जवळजवळ 10 ते 15 वर्ष आमच्या वाडवडिलांनी पण त्या MIDCमध्ये हे मशानभूमीसाठी जागा मिळावी प्रयत्न केले होते, पण त्या अधिकाऱ्यांनी काय हे केलं नाही. तरी पण आम्ही आता जवळजवळ 4 ते 5 वर्ष कंटिन्यू म्हणजे जवळ पाठपुरावा करूनसुद्धा हे MIDCचे अधिकारी आम्हाला काय दाद देत नाही आहेत. तरी आम्हाला MIDCने मशानभूमीसाठी 3 गुंठे जागा द्यावी ही आमची कळकळीची विनंती आहे. ही जर नाही दिली तर हे 26 जानेवारीचं उपोषण आमचं लास्टचं असणार. वेळ पडल्यास आम्ही ह्या जागेवर येऊन आत्मदहन सुद्धा करू शकतो. तेव्हा MIDCने जे काय त्यांची प्रोसिजर आहे ती पुरी करून आम्हाला लवकरात लवकर मशानभूमी साठी 3 गुंठे जागा देण्याची कृपा करावी. हा त्रास जवळजवळ आमच्या वाडवडिलांनी भोगला आहे भाऊ, आणि आम्ही भोगतोय. ह्याच्यासाठी आमची MIDC जवळ मागणी आहे की बाबा आम्हाला 3 गुंठे मशानभूमीसाठी जागा द्या आणि मशानभूमीला यायला रस्ता द्या. हीच आमची छोटीशी मागणी आहे. हे लोक काय हे करत नाही, हे लोक फक्त दलाली करायची आणि जागा कशा बळकावायच्या ह्या ह्यांच्या आहेत, ह्याच्या पलीकडे काही नाही. आम्हाला शेतकऱ्यांना 3 गुंठे जागा मागतो ती द्यायला ह्यांच्याजवळ हे नाही.
शेकडो एकर जमीन गेली, शेतकऱ्यांनी शेकडो एकर जमीन गेली.
आमची कवडी मोलाने शासनाने जमीन संपादन करूनसुद्धा आम्हाला 3 गुंठे जागा आणि जोड रस्ता MIDC द्यायला जवळजवळ एवढी वर्ष आम्हाला सतवते आहे, म्हणजे हे करते, जेणेकरून आम्हाला 3 गुंठे जागा आणि आमचा जोड रस्ता द्यावा हीच आमची त्यांच्याजवळ विनंती होती. पण आम्ही आता ते हे करणार नाही. आता उद्या 26 जानेवारीला मात्र आम्ही गप्प बसणार नाही. आम्ही काय होईल ते आमचं तिथे ऑफिसजवळ होईल त्याच दिवशी जमल्या म्हणजे वेळ पडली तर मी येऊन तिथे जिथे 3 गुंठे जागा मागतो तिथे मी आत्मदहन करीन. हा माझा लास्टचा निर्णय आहे. आणि मी ते MIDCने जर ते मान्य नाही केलं तर हे करणार, एवढी मी ठामपणे तुम्हाला सांगतो.
जबाबदारी.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील स्वामी residency, AC non AC rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क 9175110202, 9421145424, 8600730700. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला.
sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg 24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्यासोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.